तरी सुद्धा आपण चांगला भाव देतो. काही लोक प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सांगतात, काहीतरी स्वतःचं महत्व वाढवण्यासाठी सांगतात. मागच्या वेळेस काही लोकांनी बाईट देऊन सांगितलं की कारखान्याने ज्यावेळेस 3200 रुपयाचा भाव दिला त्यावेळेस म्हटले 3335 रुपये भाव द्यायला पाहिजे होता, 3325 द्यायला पाहिजे होता, 125 रुपये जास्त द्यायला. आता मी तुम्हाला सांगतो, जर कधी ज्या काही वल्गना केल्या त्याच्या मागे छुपा हेतू होता. तो छुपा हेतू काय माहितीये की काही परिस्थितीमध्ये ज्यावेळेस मार्चमध्ये हा ताळेबंद तयार होतो त्यावेळेस कारखान्याचं ज्यावेळेस 12, 13, 14 लाख पोती ऊसाचं उत्पन्न होतं, क्विंटलचं उत्पन्न होतं, त्याच्यातले 3-4 लाख मार्चमध्ये विकले जातात आणि पुढं आपण एप्रिल पासून तर पुढचा ऑक्टोबर नोव्हेंबरचा हंगाम होतपर्यंत शिल्लक साठा, कारण आता साठा साखर विकायला कोटा सिस्टीम आहे, त्या कोटा सिस्टीम मध्ये प्रत्येक महिन्याला लाख सव्वा लाख टनाचा जो कोटा मिळतो त्याच्यातून साखर विकली जाते. आता ही साखर विक्री होत असताना मार्चमध्ये ज्या भावात साखर विकली त्याचा एक किंमत आमच्या समोर असली आणि मग त्याच्यानंतर भविष्य काळामध्ये काय भावात साखर विकली जाईल हे ठरवून भाव नक्की केला जातो. आता गेल्या वर्षी आम्ही ज्यावेळेस 3575 रुपयाचा भाव पकडला होता त्यावेळेस काही लोकांचं म्हणणं होतं 3615 रुपये पकडा, काही लोकांचं म्हणणं होतं मोलॅसेसला ज्यावेळेस आम्ही 10,000 रुपये भाव पकडला होता त्यावेळेस म्हणजे 1000 रुपये जास्त पकडा, बी मोलॅसेसला 10,500 होता त्याच्यातही 1000 रुपये पकडा. आता हे सगळं जर पकडायचं म्हटलं असतं तर याच्यामधून 12 कोटी 84 लाख रुपये उत्पन्न मिळालं असतं, परंतु ते मिळालं असतं तर हे सगळं उत्पन्न जर केलं असतं आणि पुढं जर पाहिलं असतं ज्यावेळेस ज्या पद्धतीने साखर विक्री कमी भावात झाली, मोलॅसेस कमी विक्री भावात झाली, तर भीमाशंकर कारखान्याला जर कधी आपण गेल्या वर्षीच्या मानाने 3325 रुपये जर भाव दिला असता तर 9 कोटी 78 लाख रुपये नुकसान झालं असतं.